यांची उपस्थिती होती नमस्कार आम्ही किनवट आणि माहूर पेसा क्षेत्रातील विद्यार्थी आहोत आज आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली आमचं भेटण्यामागचा उद्देश असा आहे की आम्ही जे त्यांना सांगितलं म्हणजे आमची जे सतरा संवर्गातली जी पेसा भरती होती सतरा सवर्गातील जी पेसा भरती होती ती पेसा भरती त्यांनी तत्काळ निकाली काढावी हा असा आमचा पहिला मुद्दा होता आणि शासनाने एक काय केलेलं आहे शासन आता म्हणते की त्याच्यावर न्यायालयाने याचिका दाखल केलेली आहे जे बिघर आदिवासी संघटना आहे त्यांनी त्यांनी सांगितलं की जोवर न्यायालयाचा निकाल लागणार नाही तोवर यांनी भरती प्रक्रिया जी आहे ते पूर्णत्वास आणणार नाही किंवा निकाल लावणार आहेत पण आदिवासी पेसा जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्राचा निकाल त्यांनी रोखून ठेवणार आहेत आमचं म्हणणं असं आहे की सर्वांचा त्यांनी निकाल लावला पाहिजे आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे किंवा आदिवासी विद्यार्थ्यांवर जो अन्याय होताय तो अन्यायाला होता कुठेतरी वाचा फुटली पाहिजे त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो होतो त्यांना भेटलो आणि दुसरी महत्वाची गोष्ट शासन आणि प्रशासन जे आहे जे आदिवासी विद्यार्थ्यांसोबत किंवा आदिवासी समाजासोबत दू दुटपीच जे राजकारण खेळत आहे हे त्यांनी बंद केलं पाहिजे एक एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस एकोणीसचा जो जी आर आहे जी आर त्यांनी सांगितलंय न्यायालयाचा सा की त्यांनी सांगितलं जे अधिसंख्य पद झालेलं आहे जसं की आदिवासी विद्यार्थ्यांना साडेबारा हजार पदभरती करून घ्यावी असं शासनाने सांगितलेलं आहे मग शासनाने सांगितलेलं असताना सुद्धा शासनाने आणखीन सुद्धा तो जे साडेबारा हजार पद भरती आहे ती पदभरती आणखीन केलेली नाही दोन हजार चोवीस लागले दोन हजार चोवीस संपायला आलं आणि एक सांगते की आम्ही न्यायालयाच्या अधीन राहून जे न्यायालयाने आम्हाला सांगितलेलं आहे जी पेसा भरती आहे सवर्गातील ती भरती आम्ही रोखवलेली आहे की दु दुटपी जी भूमिका आहे शासनाची किंवा प्रशासनाची त्यांनी थांबवली पाहिजे आणि जो आमच्यावर अन्याय होत आहे आदिवासी समाजावर आदिवासी विद्यार्थ्यावर ते कुठंतरी थांबला पाहिजे यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आणि त्यांना निवे निवेदन दिलं आणि निवेदन दिल्याच्या दिल नंतर त्यांना सांगितलं की जर आमचं जर, जर जे काही निवेदन आहे मार्गी जर पाच ऑगस्ट पर्यंत जर लागलं नाही तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजेच स्वातंत्र्य दिनाचा उच्चते साधून आम्ही आत्मदहन करणार आहोत तेही आदिवासी विकास भवन आयुक्तालय नाशिक इथे